घेऊ नये.
अंजली दमानिया यांनी एक प्रश्न उपस्थित केला.
कधी आयुष्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये ते निवडून आलेले नाही, MLC झालेले आहेत. आम्ही 5-5 वेळेस निवडून आलेले आहे. आम्ही त्यांनी प्राध्यापक आहे, त्यांनी विषय समजून घ्यावा. विना विषय समजण्याच्या आधी बोलणं आणि मी फार हुशार आहे हे सांगणं मला वाटतं उचित नाहीये. मी किंतु परंतु हा विषय सांगितला. मी असं म्हणलं नाही की अजितदादाने हे केलं, अमुक केलं. कदाचित हे आले नसते तर आम्हाला जास्त जागा लढायला मिळाल्या असत्या आणि आमच्या जागा जास्त आल्या असत्या.
पण आता अजितदादा
नाही, विशेष प्रेम का दिसतंय पण तुमच्यावरती विशेष प्रेम का दिसतंय? ते गुलाबराव तुम्ही जुलाबराव होऊ नका असं त्यांचं वक्तव्य होतं.
त्यांच्याकडे पॅन्टा देऊ ना जुलाब झाल्यावर.
हा?
आता कुठेतरी अजित पवार
सर, अजित पवारांना समोर ठेवून भाजप शिवसेनेची कोंडी करण्याचा प्रयत्न करतोय का?
नाही नाही, बिलकुल कोंडी करण्याचा विषय नाही आहे. शिंदे साहेब आणि भाजपचं पहिलेपासून आहे. भाजपाकरता आम्ही केलं नाही, भाजपने आमच्याकरता केलेलं आहे. त्यामुळे आमची ही युती आहे ना, ही धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या आणि मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता झालेली युती आहे. ही युती अशी सहज झाली नाही, ही विचारांची युती आहे. त्यामुळे या युतीला कोणी तोडू नाही शकत.
एकनाथ शिंदे हे
आता तुम्ही आझाद मैदानाची देखील पाहणी करायला जात आहे, परंतु काल महायुतीतल्या दोन पक्षातले नेते पाहणी करत होते. आपल्या पक्षाकडून कोणी नसल्यामुळे चर्चा अशा सुरू झाल्यात की कुठेतरी तुम्ही पाहणी करायला नाही, वेगवेगळ्या चर्चा त्याबद्दल सुरू होत्या.
हे बघा, शिंदे साहेब आजारी असल्यानंतर आम्हाला बाकीच्या गोष्टी काही महत्वाच्या वाटत नव्हत्या, कारण की शेवटी सर सलामत तो पगडी हजार. आमचा नेता आजारी आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचा विषय आमच्याकरता तो होता. आता त्यांचा आदेश आल्यानंतर आम्ही सगळ्या गोष्टी करू.
नाही,
एकनाथ शिंदे हे वेळकाढूपणा करताहेत, यामागे महाशक्तीचा हात आहे दिल्लीतून आणि त्यामुळं एवढं धाडस एकनाथ शिंदे करू शकत नाहीत, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो संजय राऊत यांनी केला.
शक्तिहीन माणसाचं काय ऐकायचं महाशक्ती, त्याला शक्तीच नाही आहे. हे संजय राऊत म्हणजे हे बावलं आहे. सकाळी जितनी भरी रात चाबी तितकं बोलणारं बावलं आहे. त्याच्याकडे मला तरी असं वाटतं की तुम्ही सुद्धा त्याचे जास्त पत्रकार परिषद घेऊ नये.
अंजली दमानिया यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे की एकनाथ शिंदे हे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची भूमिका निभावतील का, असा एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे आणि सत्ता देखील तुमची आणि विरोधी पक्ष देखील त्यांचाच.
नाही, असं मला नाही वाटत. हे म्हणजे कदाचित असं होऊ नाही शकत, पण आता तो त्यांचा विचार असेल.
सर, आज पुन्हा एकदा शिंदेच्या तुमच्या शिवसेनेच्या बैठका होणार होत्या, एकनाथ शिंदे वर्षावर येणार होते अशी माहिती मिळते, पण आता पुन्हा या बैठका ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातील अशा चर्चा पुन्हा आलेल्या आहेत.
जुन्यांना धाकधूक वाटते का?
काय नेमकं बैठकीचं स्वरूप असणार आहे? शिंदे साहेबांची तुमची आज भेट होणार आहे का? पुढची रणनीती, 5 तारखेचा कार्यक्रम, त्याच्या सूचना आलेल्या आहेत का?
हे बघा, आता तब्येतीच्या कारणास्तव या बैठका होणार आहेत आणि मला तरी असं वाटतं की त्या बैठकीमध्ये जे काही होईल आम्ही आपल्याला ते सगळं कळवू.
पण ते ऑनलाईन होणार आहेत की परस्पर भेटणार आहेत तो आजचा?
अजून तो निरोप आलेला नाही, पण आता सध्या तरी ऑनलाईनचा निरोप आहे.
पाटील साहेब, जुन्या मंत्र्यांना धाकधूक आणि नव्यांना काही आशा पल्लवी झाल्यात असं काही चित्र आहे का?
कशाचं?
एकंदरीत मंत्रिपदाचं म्हणजे शपथविधी.
हे बघा, आम्ही तर त्या गोष्टीचा काही विचारच केलेला नाही आहे. शेवटी बॉस is always, Shinde साहेब ठरवतील ते.
हा.
नाही, पण
ज्या पद्धतीने शपथविधीला उशीर होतो त्याच्यामुळे विरोधकांकडून म्हटलं जात आहे की आता का राष्ट्रपती राजवट लावली जात नाही, लोकशाही का वाचवली जात नाही, अशा पद्धतीने विरोधकांकडून सवाल उपस्थित केले जातात.
आता 5 तारीख परवाच आहे, त्यामुळे विषय संपला आहे त्यांचा.
शिंदे साहेब ऍक्टिव्ह मोडवर आलेत का सर आता?
सर, शरद पवार यांच्या पक्षातले उत्तमराव जानकर.
शिंदे साहेब ऍक्टिव्ह मोडवर आलेत का? तब्येत आता दुरुस्तीनंतर?
हे अजूनही तब्येत तेवढी बरोबर नाही म्हणून तर ऑनलाईनचा विषय चालू आहे.
नाही, पण त्या दिवशी माध्यमांशी त्यांनी म्हटलं की माझी तब्येत तर बरी आहे.
ठीक आहे, आता समजेल बैठक झाली.
तर सोलापूरमधल्या मारकडवाडीमध्ये
मारकडवाडीमध्ये बॅलेट
सर,
बॅलेटवरती
पेपरवर.
उत्तमराव जानकर यांनी जी प्रक्रिया घेण्याचा प्रयत्न केला होता, ज्या पद्धतीत निवडणूक प्रक्रिया घेणार होती, त्याच्यातून त्यांनी माघार घेतलेली आहे.
मारकडवाडीमध्ये,
पोलिसांचा त्यांच्यावरती दबाव तंत्र जो आहे तो त्या ठिकाणी सुरू आहे.
पोलीस यंत्रणेचा दबाव आहे आणि त्या यंत्रणेच्या दबावामुळे मी मागे घेतली.
हे बघा, मी 6 निवडणुका लढलो आणि 5 निवडणुका जिंकलो, एक निवडणूक हारलो. आताही माझी जी निवडणूक लढलो, मी नम्रपणे सांगेल की मी ज्या गावात अंदाज लावला होता की मी या गावात मायनस राहील, तर मी आज त्या गावात मायनसच आहे. ज्या गावात मी प्लस राहील त्या गावात मी प्लस आहे. एखाद्या गावात मी असा अंदाज लावला की 25 मताने प्लस राहू किंवा 25 मताने मायनस राहू, तसेची तसे निकाल बाहेर आलेले आहेत. त्यामुळे हे आता कसं आहे, जिंकलो तर मग EVM, हारलो तर मग आमचं कामकाज. आता जनरली नांदेडची सीट काँग्रेसची आली, मग तिथे EVM का चाललं नाही? या गोष्टी ज्या आहे, आता तिकडे प्रियंकाताई निवडून आल्या, तिथे का चाललं नाही, या सांगायच्या गोष्टी आहेत.
वायनाड.
आणि मला तरी असं वाटतं की कोणावर तरी खापर फोडायचं आणि आता आपल्याकडे काहीच पर्याय नसल्यामुळे लोकांमध्ये गोंधळाचं वातावरण तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
ठाकरे गटाकडून असा दावा करण्यात येतोय, काल पत्रकार परिषद घेऊन वरुण सरदेसाईंनी असं स्पष्टीकरण दिलंय किंवा एकंदरीत डिस्प्ले केलंय की आमच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये आम्ही पोस्टल बॅलेटला अप आहोत, तर EVM मध्ये आम्ही खाली जातोय. ह्या सरासरी एकंदरीत त्यांनी एकंदरीत स्पष्टीकरण दिलंय.
आता मी मंत्री असताना फक्त 100च मतांनी पोस्टलमध्ये पुढे आहे. मग मी जवळपास 8 वर्षापासून मंत्री आहे, मी जवळपास सगळी मतं अधिकाराच्या हिशोबाने माझ्याकडे आली पाहिजे होती. असं होत नाही बाबा. शेवटी मत देण्याचा अधिकार आहे, तो त्या पद्धतीने देतो.
सर, एकीकडे महाविकास आघाडी ईव्हीएमच्या विरोधात भूमिका मांडत असताना आता वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा त्या स्वरूपात ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळते.
पण सर नेमकं
महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी सुद्धा तुमच्या सगळ्या निर्णयावर.
त्यांनी किती प्रयत्न केले तरी मला तरी असं वाटतं की त्यांनी आता बऱ्याच ठिकाणी मतमोजणी 5-5, 6-6 मशीन आणून करण्याचा प्रयत्न केलाय. बघा, ह्या सगळ्या गोष्टी आता लोकांमध्ये संभ्रम करण्याच्या आहेत. EVM मध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये आणि असं झालं असतं तर कदाचित मग बाकीच्या जागाही पडल्या नसत्या.
सर महायुती
फडणवीसांना डावलण्यासाठी भाजपचा एक गट जो आहे तो दिल्लीमध्ये प्रयत्न करतोय असं संजय राऊत म्हणतायत.
हे मला माहित. मला माहित.
सर असं काय नेमकं, I mean एक मिनिट सर, नेमकं असं काय झालं?
सर, लगातार हम देख रहे हैं 2 दिन से सीएम बीमार.
कारण का महायुती तुम्ही ठाम होतात की तुमचे खाते वाटवाय निवडणुकीच्या आधी की आम्ही एकत्र लढू, एकत्र लढू, मात्र जेव्हा निर्णय लागला त्यानंतर असं काय झालं की महायुतीच्या तीन नेत्यांची तोंड तीन दिशेला झाली आणि अजूनही नाराजी नाट्य आहे?
काहीच नाराजी नाट्य नाहीये. शेवटी मागणी करणं आणि स्टँडिंग मुख्यमंत्र्यांनी बोलणं ही काय तोंड वाकडी करणं असं होत नाही. शेवटी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या गेल्या होत्या. इच्छा प्रकट करणं काही चुकीची बाब नाहीये.
पण हे आधी ठरलं नव्हतं का निवडणुकीच्या?
पण त्याच्यानंतर त्यांनी स्वतः हा विषय सांगितला की नेतृत्व जे मान्य करेल ते मान्य करू. मग राहिलं कुठे?
गुलाब सर, हिंदी में आना चाहिए. लगातार हम देख रहे हैं 2 दिन से सीएम बीमार हैं, वहीं अजित पवार दिल्ली जा रहे हैं. ऐसे में कयास लगाया जा रहा है कि कहीं ना कहीं शिंदे जी नाराज हैं. कैसे देखते हैं आप इस सबको?
कोई नाराज नहीं है. 2 दिन से वो बीमार है, आप सब तब देख रहे हैं और मुझे लगता है कि बीमारी की वजह से वो यहाँ आ नहीं सके. और आपको मालूम था कि हमने सबने जनता में भी ये विश्वास था कि वो सीएम बनेंगे. सीएम बनने की हमने कोशिश की, मांग भी की, लेकिन बाद में देखा गया कि हो नहीं रहा है, तो उन्होंने केंद्रीय नेतृत्व को बता दिया कि आप जो निर्णय लेंगे वो हमें मंजूर है. और मुझे लगता है कि कोई नाराजगी का नाट्य नहीं है, बीमारी की वजह वो यहाँ आ नहीं सके. और आज दोपहर को हमारी ऑनलाइन या सामने आमने बैठक होगी, उसमें जो भी होगा हम आपको बताएंगे.
सर, क्या जैसे हम देख रहे हैं तो शिंदे जी को क्या कोई शिवसेना पार्टी कोई पोर्टफोलियो या कोई गृह मंत्रालय मांग रही है अपने पास?
देखिए, हम तो पहले साहब की तबीयत की यहाँ पर सब विचार में है, उनकी तबीयत अच्छी बने, जो होना है वो निर्णय उनके हाथ में हमने दे दिया है. सब अधिकार शिंदे साहब की तरफ है, जो निर्णय वो लेंगे वो हमको सबको मंजूर रहेगा.
बीजेपी ने ऑब्जर्वर अपॉइंट किया है निर्मला सीतारमण और विजय रूपानी को, कैसे देखते हैं?
देखिए, वो तो प्रक्रिया है उनकी पार्टी की कि वहां पर आने के बाद गट नेता चुनने के लिए बाहर से कोई आदमी आता है और वो जो जिसको ज्यादा बहुमत मिलता है उसे नेता बनाया जाता है.
आपने एक बयान किया था कि अगर अजीत पवार हमारे साथ नहीं आते तो हमारी शायद ज्यादा सीटें आती.
देखिए, उसका अलग प्रयास किया गया. जब हम 50 लोग उठाव किया और ये बाला साहब जी के और प्रमोद महाजन जी के विचार हमने जिंदा रखने के लिए, भगवा झंडा जिंदा रखने के लिए एक साथ हम जुड़ गए और यहाँ पर फिर से सत्ता बदल करके यहाँ पर एकनाथ जी शिंदे साहब मुख्यमंत्री बने. उसके बाद में जब अजीत दादा जो लिए गए, जब एकनाथ शिंदे साहब जी ने कोई विरोध नहीं किया कि आप इनको क्यों ले रहे हैं, अपने पास तो बहुमत है, लेकिन उनको लेने के बाद भी हमने उनका स्वागत किया, उनको डिप्टी सीएम बनाया, उनके भी मंत्री बने. मैंने कहते हुए ये कहा कि यदि वो नहीं आते तो हमें ज्यादा जगह यहाँ पे चुनाव में मिलती थी और हमारी सीटें 90 या 100 रहती थी. इसमें इसका अर्थ ये नहीं होता है कि हम उसको विरोध कर रहे हैं, लेकिन उनके कोई एमएलए जो है, जो प्राध्यापक है, लेकिन वो कॉपी करके है, मुझे मालूम नहीं है, वो उन्होंने गलत अर्थ किया. मैंने ये कहा यदि वो नहीं भी आते थे तो हमारे पास ज्यादा सीटें लड़ते थे तो हमारी भी 90-100 सीटें आती थी.
क्या आपको ऐसा लगता है कि कोई नाराजगी नजर आ रही है आपको?
बिलकुल नहीं.
पाटील साहेब, मारकडवाडीमध्ये जे एकंदरीत प्रकार होत होता बॅलेटवरती मतदान घेण्याचा, एकंदरीत जो गावकऱ्यांनी निर्णय घेतला होता, सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार, जवळपास 4 आमदार हे शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत. हे एकंदरीतच कट कारस्थान घडवून आणलेलं स्थानिक आमदार.
100% कट कारस्थान आहे. याचा अर्थ निवडून आल्यानंतर तुम्ही म्हणताय की मतमोजणी पुन्हा करा. आता आमच्याकडे 11चे 11 आमचे आमदार आले, उद्या त्यांच्याकडे 4चे 4 आलेले. म्हणजे हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि मला तरी असं वाटतं की या गोष्टीला काही तथ्य नाही आहे.
सर, संजय राउत लगातार तंज कस रहे हैं, जैसे हम देख रहे हैं सीएम को लेकर वो टिप्पणी कर रहे हैं, कैसे देखते हैं आप ये?
संजय राउत टिप्पणी करते हैं, लगातार वो सीएम को लेकर तंज करते हैं.
देखो, संजय राउत ये हम उनमें कोई भाव नहीं देते ज्यादा. वो नौटंकी आदमी है और लाउड स्पीकर है, बंद हुआ पिक्चर है, तो मुझे तो भी लगता है कि आप भी उसको बंद रखिए. नमस्कार. बस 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 आता.
आणि अरे आझाद मैदान. संजय राऊत आहे, इकडे संजय राठोड आहे.